थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद या सदरामध्ये एकात्म मानवतावादी पंडित दीनदयाल उपाध्याय यांची माहिती पाहूया. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळा रोजी राजस्थानमध्ये झाला. बालपणातच अवघ्या सातव्या वर्षी ते आई-वडिलांच्या निधनामुळे पोरके झाले. मामांनी त्यांचे संगोपन केले. शाळेत अत्यंत हुशार अन कष्टाळू ह्यामुळे ते अज अजमेर बोर्डात पहिले आले. त्यानंतर कानपूर विद्यापीठात बी एला पहिला नंबर पटकावला. विद्यार्थी दशेतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांचा संपर्क आला. एकोणीसशे बेचाळीस साली ते प्रचारक झाले. एकोणीसशे बावन्नमध्ये भारतीय जनसंघाचे राष्ट्रीय महामंत्री झाले. एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी आली. दीनदयाळ उपाध्यायांची पर्यायी विकासात एक सम्यक प्रतिमान आहे. त्यांचे नाव एकात्म मानवतावाद. खरं तर त्यांना वाद म्हणजे इझम हा शब्द मान्य नव्हता. एकात्म मानवता मानवदर्शन असे नाव घ्यायचे होते. पण जेव्हा जनसंघाचे सिद्धांत व नीती ह्यांची इंग्रजी मांडणी करण्याची वेळ आली तेव्हा ती इंटिग्रल ह्युमॅनिझम या शब्दात मांडली. त्यांचे भाषांतर वाद असे केले. त्यांचे बौद्धिक अत्यंत मधुर भाषेत ओघवते विचारांचे असे. त्यांचे शब्दातील सरलता, प्रासादिकता आणि ऋजुता वाचक श्रोत्यांना भावते, तर्क पटतात नि नि अखेरीस विकासाचा सुयोग्य मार्ग आपणास दृष्टीस पडतो, हे मात्र निश्चितच. भारतीय संस्कृतीचे पाईक. भारतीय संस्कृतीचा पाईक पाश्चात्यांपेक्षा वेगळ्या दृष्टिकोनातून सर्व दृ सर्वत्र दृष्टी टाकतो. ही दृष्टी एकात्म या शब्दात सांगता येईल. विश्वातल्या प्रत्येक वस्तू व कृती कार्यानंदांकडे ज्या दृष्टिकोनातून पाहतो त्याला एकात्म मानवतावाद असे म्हणतात. त्यात आत्मा, समाज, राष्ट्र आणि निसर्ग असा चतुसूत्री विचार आहे. प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याची पूर्ती करताना आपल्या गरजाही पूर्ण करून घेतो. अशा तऱ्हेने संघर्षातून नव्हे तर परस्पर अनुकूलतेतून सुखी होतो, असे दीनदयाल यांचे मत होते. समाजात समाजप्रेमात प्रत्येक व्यक्ती मी याचा विचार न करता आम्ही याचा विचार करू लागतो. त्यामुळे परस्पर पूरकता, परस्पर अनुकूलता निर्माण होते.
समाज आपणास शिक्षण, संस्कार, आजी आजीविकता म्हणजे जीवन चरितार्थाचे साधन देतो, तर व्यक्ती आपल्या कृती कार्यानंदाद्वारे समाज ऋण फेडतो. समाज पर्यावरणातील अंतर्गत परस्पर पूरकता नष्ट होत चालल्यामुळे सध्याचे प्रतिमान हे विकासाचे नसून विनाशाचे आहे, असे त्यांचे मत होते. सृष्टीतल्या परस्परानुकूलतेच्या अनुभवाबद्दल ते म्हणतात, अधिकाधिक शक्ती अधिकाधिक विकास हा जो क्रम आहे त्यातून व्यक्तीला आपल्या स्वतंत्रतेचा, वास्तविकतेचा अर्थ गवसतो. संपूर्ण सृष्टीच्या संचालनामागेही हाच क्रम आहे, हाच त्याचा आधार आहे. माणूस आणि वनस्पती माणसाला ऑक्सिजन देतात आणि माणसाकडून कार्बन डायऑक्साईड मिळवतात. एकमेकांना ते अनुकूल अशी व्यवस्था येथे करतात. कोणी कोणाला अडवण्यासाठी दबा धरून बसलेला नाही, तर अर्पण करण्यासाठी नि अत्यंत प्रत्येक कण न कण नव्याने बहरण्यासाठी सदैव सत्वर हा स्वर्गीय आनंद आहे. चार पुरुषार्थांची योजना म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाचाही विचार. एकात्म विचार, अर्थ आणि काम यांना मानवी जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. विनाश होऊ न देता धारणा करतो तो धर्म. हा धर्म तो जो सर्वांना लाभकर असा मोक्षाचा मार्ग प्रशस्त करेल, जो धारणा करेल, ज्यामुळे गोष्टीमुळे, शक्तीमुळे, भाव भावामुळे, व्यवस्थेमुळे, नियमामुळे धारणा होते तो धर्म. त्यांची व्यापकता अनंत आहे. केवळ समाज, मानव नव्हे तर चराचर सृष्टीचा तो मूलाधार आहे. प्राचीन आहे ते युगानुकूल करून घेण्याची आणि इतरत्र आहे ते देशानुकूल करून घेण्याची गरज व दक्षता त्यांनी घेतली. हिंदू धर्मामधील चुकीच्या गोष्टी, वर्ण इत्यादी जातींवर आधारित उच्चनीचता, अस्पृश्यता, निरर्थक निष्प्राण धर्मकांड, कर्मकांड, धर्मभोळेपणा इत्यादी त्या नष्ट करण्याचाही आग्रह आग्रही त्यांनी तितकाच ठामपणे मांडला. यातूनच मानव विकासाचे सम्यक प्रतिमान उदयास आले. नव्या अर्थनीतीचा आग्रह प्रत्येकाला काम हा आर्थिक लोकशाही मापदंड आहे. या कामातूनच त्याला चरितार्थाचे साधन मिळते. खाणाऱ्याला प्रत्येक तोंडाला काम मिळेल आणि मिळालेच पाहिजे अशा दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. संपूर्ण रोजगार हे आपल्या प्राथमिक उद्दिष्ट हवे. उत्पादन आणि उपभोगाच्या मर्यादित स्वातंत्र्याची कल्पना केली जाऊ शकत नाही. एक व्यक्तीच्या अशा स्वातंत्र्यामुळे दुसऱ्याच्या पोटावर पाय येत असेल तर त्या स्वातंत्र्याला अन्य मान्यता देता येणार नाही. मोठ्या कारखान्याचा मालक स्वतः उत्पादन क स्वा करण्यासाठी स्वातंत्र्य उपभोगतो, पण अनेक छोट्या उद्योगांना संपवितो. त्या कारखान्यातल्या कामगारांचे स्वातंत्र्यही खूप सीमित होते. हे टाळण्यासाठी नियम आवश्यक आहेत. अर्थनीतीचा उद्देश. एक. हरेक व्यक्तीला किमान जीवन निश्चिती आणि राष्ट्राच्या सुरक्षेची सिद्धता. दोन. हे साध्य झाल्यावर किमान स्तराच्या वर जाण्यासाठी प्रयत्न, जेणेकरून राष्ट्र त्याचे वैश्विक उत्थानातील योगदान देण्याची क्षमता प्राप्त करेल. तीन. प्रत्येक सुदृढ व्यक्तीला रोजगार, त्यातून दोन उद्दिष्टे साध्य होतील, तसेच नैसर्गिक संसाधनाचा अपव्यय वा अतिरेकी वापर टळेल. चार. येथील परिस्थितीत आणि उत्पादनाच्या घटकास अनुरूप असे भारतीय तंत्रज्ञान विकसित करणे. पाच. ही व्यवस्था व्यक्तीकडे दुर्लक्ष न करता तिच्या विकासाला सहाय्यक पाहिजे. जीवनातील सांस्कृतिक आणि अन्य मूल्यांची जपणूक तिने केली पाहिजे. सहा. उद्योगांचे स्वामित्व निजी असावे की राज्याकडे किंवा अन्य कोणाकडे हे प्रागतिक आणि व्यावहारिक पायांवर निश्चित व्हावे. औद्योगिकीकरण. भारतीय औद्योगिकीकरण झालेच पाहिजे असेही दीनदयाळ यांचे मत होते. पण प्रत्येक समाजाला आपली औद्योगिक नीती व्यापक सामाजिक उद्देशांची अनुलक्षणानेही ठरवावी लागते असे ते म्हणतात. आपले औद्योगिकीकरण पाश्चात्य यंत्रसामग्री वापरून झाले आहे, ते देशाशी एकरूप झालेले नाही असे तेही म्हणतात. मोठ्या उद्योगांना विरोध म्हणजे यंत्रांना विरोध नाही, तर यंत्रांची निवड विचारपूर्वक करणे गरजेचे आहे. खरे तर श्रम, ऊर्जा, भांडवल, व्यवस्थापन कौशल्य, कच्चा माल, मागणी इत्यादी सर्वांच्या आधारे यंत्राचे स्वरूप निश्चित व्हायला हवे. पण आज आपण यंत्र मुख्य मानून त्यांच्या अनुषंगाने बाकी सर्व बदलण्याचा विचार करतो. सर्व उत्पादने यंत्र केंद्रित झालेले आहे. यातून अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. आपणास सोपी, छोटी, हलकी, स्वस्त यंत्रे हवीत, ते आपणच विकसित करायला हवीत. हे तत्त्वज्ञान सत्तेच्या माध्यमातून कार्यान्वित करण्याचा, प्रत्यक्ष राबविण्याचा त्यांचा मनसुबा होता. शेती उद्योग हे एकमेकांना पूरक असावेत. त्यांच्यावर पूर्णपणे भारतसदृश पर्यावरण प्रयोग केले गेले नाहीत. अशा पद्धतीने तिलांजली देणे उचित नाही. भारतीय शेतकरी पीकपालट, हिरव्या खताचा उपयोग, कुज खतांचा वापर, बांधबंदिस्ती अशा अनेक बाबी चांगल्या तऱ्हेने करतात. त्यामुळे जमिनीचा कस टिकवून ठेवला आहे. शेणापासून वायू कर तयार करण्याचे प्रय प्रयोग झाले आहेत. त्याचा प्रसार झाला आहे. मोठ्या धरणामुळे जमिनी पाणथळ बनल्या बनल्या बनण्याला चालना मिळालेली आहे. आसपासचा प्रदेश पूरसदृश झाला आहे. यासाठी ती छोटी छोटी धरणे, नवीन तलाव, विहीर बांधण, जुन्यांची दुरुस्ती व पुनरुज्जीवन अशा पर्यावरणस्नेही व्यवस्थेचा पुरस्कार करतात. शाश्वत भौतिक विकास. हे विक विश्व संघर्षात्मक नसून सर्जनात्मक आहे. वृक्षाच्या रूपात बीज प्रकट होते ते संघर्षाकरिता नव्हे तर स्वतःच्या साक्षात्काराकरिता. त्यांच्या जीवनाचा उद्देश कोणाचा नाश करणे नसून कोणासाठी तरी आत्मसमर्पण करणे हा आहे. सृष्टी परस्पराने सहकार्य करते. तिचा आधार संघर्ष नसून सहकार्य आहे. आपणास शाश्वत विकासासाठी हे सर्जनात्मक, एकात्म व भावनात्मक अवलंब करावा लागेल. विनाशास अथवा विभेदक नको. सारांश. अगोदरचे जे जे उदात्त, उत्तम, मंगल, भव्य ते युगानुकूल करून स्वीकारावे. जे चुकीचे ते मोठ्या मनाने मान्य करावे. ह्या सर्वांना स्वतःच्या विमर्शनाची जोड देऊन राष्ट्राचा पुनरुत्थान करून पाहणारा कार्यकर्ता, विचारवंत, समाजशास्त्रज्ञ, नेता, लोकशिक्षक, अनेक व्यवहारोपयोगी शास्त्राचा सखोल अभ्यासक, संघटक, कौशल्यात निपुण, पर्यावरणप्रेमी, कर्त्या युगप्रवर्तकाचा देह अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट रोजी मुघलसराय स्थान स्थानकाच्या यार्डात मृतावस्थेत आढळला. त्या मृत्यूचे कारण अद्यापही अज्ञातच आहे. त्याचे आचार विचार भारतीय शैक्षणिक तत्त्वज्ञानाच्या उभारीचे अद्वितीय विचारधन आहेत. हे विचार वैश्विक स्वरूपाचे, सर्वकालिक उपयुक्त आहे. मात्र स दुर्दैवाने आपल्या संकुचित मनाने त्यांची कुलसिता, पूर्वग्रह दूषित या नजरेनेच पाहिले ही आपली मर्यादा म्हणता येईल. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे त्यांच्याविषयी म्हणतात, ते सूर्यासारखे सत्य आहे. सूर्याचा अस्त झाला आहे. आता ताऱ्यांच्या प्रकाशातच मार्ग शोधायला हवा. चांगले विचार पाहूया. आपल्या शिक्षणाने व्यक्तिवाद प्रबळ बनला, पण देशात समष्टीवाद रुजू शकला नाही. शिक्षणाने माणसे उच्च उंच झाली, पण समाज कुजला राहिला. काही मानवी समूह प्रबळ बनले. दारिद्र्याच्या सागरात समृद्धीचे बेटे निर्माण झाली, पण समाजात दारिद्र्य, अज्ञान, शोषण, भेदभाव आणि अंधश्रद्धा कायम आहे.
भारतीय ज्ञानाचा जीवनाचा हा स्थायी भाव बदलण्याच्या प्रक्रियेत आपण मार्गक्रमण करूयात. ज्ञानगंगा घरोघरी, यशवाणी कानोकानी. धन्यवाद.